नमस्कार, मी Pravin Ahire. महाराष्ट्रातील तमाम लाडक्या बहिणींचं लाडकी बहीण योजनेच्या नवीन व्हिडिओमध्ये स्वागत आहे. लाडकी बहीण योजनेसंदर्भात लाडक्या बहिणींसाठी अतिशय महत्त्वाची माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. पाहू शकता बघा, सात एप्रिलची सर्वात मोठी बातमी आहे. आत्ताची सर्वात महत्त्वाची बातमी, मोठी बातमी आली आहे. सात एप्रिलची सर्वात महत्त्वाची माहिती लाडक्या बहिणींसाठी. बघा, एप्रिल हप्ता जो आहे तर एप्रिलचा हप्ता तुम्हाला वाटप सुरू होणार आहे. बघा, एप्रिलचा हप्ता वाटप सुरू होणार आहे, त्याविषयीची महत्त्वाची अपडेट आली आहे. नवीन अपडेट आहे, नवीन अपडेट आलेली आहे. आज रोजीच्या आलेल्या जेवढ्या अपडेट आहे तेवढ्या सगळ्या अपडेट मी तुम्हाला समजून सांगतो. आज रोजीच्या आलेल्या जेवढ्या काही अपडेट आहेत तेवढ्या सगळ्या अपडेट आपण अतिशय सोप्या व गावरानी भाषेत तुम्हाला आपल्या चॅनलवर संपूर्ण माहिती मिळते. अतिशय सोप्या व गावरानी भाषेत तुम्हाला समजेल अशा सोप्या भाषेत सगळी काही माहिती मी तुम्हाला सांगतोय, त्यामुळे सर्वांनी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. बघा, एप्रिलचा हप्ता वाटप तुम्हाला आता सुरू होणार आहे, त्या संदर्भाची नवीन अपडेट आली आहे. कधीपासून पैसे तुम्हाला जमा व्हायला सुरुवात होणार आहे त्याविषयीची पण माहिती आपण पाहणार आहोत. आणि पंधराशे रुपये जे ते तुम्हाला पंधराशे रुपये आत्ताच त्या ठिकाणी जमा होणार आहेत. काय महत्त्वाची माहिती आहे, लाडकी बहीण जी ती खुश होणार आहे, अशा पद्धतीची महत्त्वाची माहिती सरकारकडून आलेली आहे. संपूर्ण माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यामुळे सर्व माता भगिनी, महिला भगिनींना विनंती करतो, लाडक्या बहिणींना विनंती करतो, कृपया करून सर्वांनी लगेच व्हिडिओला लाईक करा. पटापट लाईक करून टाका बरं लाडक्या बहिणींनो, पटापट व्हिडिओला लाईक करून टाका, एक लाईक पटापट करून टाका आणि चॅनलला पण सर्वांनी सबस्क्राईब करून घ्या. लाडकी बहीण योजनेच्या छोट्या छोट्या बारीक बारीक अपडेटसुद्धा सर्वात अगोदर आपल्या चॅनलवर तुम्हाला पाहायला मिळतात. त्यामुळे सर्वांनी लगेच व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि महत्त्वाचं म्हणजे हा व्हिडिओ तुमच्या मैत्रिणी असतील, तुमचे नातेवाईक असतील त्यांना पाठवून द्या, म्हणजे जेणेकरून जास्तीत जास्त महिलांपर्यंत व्हिडिओ पोहोचेल आणि अतिशय महत्त्वाची दमदार माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. ठीक आहे, तर पाहू शकता बघा, नेहमी जी काही माहिती आहे ती आपण या ठिकाणी पाहत असतो आणि अतिशय महत्त्वाची अपडेट आज आलेली आहे. एप्रिलच्या हप्त्याच्या पैसे वाटपाच्या संदर्भाची माहिती आहे. तर काय माहिती आहे ती संपूर्ण माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यामुळे सर्वांनी हा जो काही व्हिडिओ आहे तो शेवटपर्यंत पाहायचा आहे. अतिशय दमदार अपडेट एप्रिलच्या हप्त्या वाटपाच्या संदर्भात, पंधराशे रुपये वाटपाच्या संदर्भाची आपण पाहणार आहोत. लाडकी बहीण जी आहे ती निश्चितच खुश होईल अशा पद्धतीची माहिती सरकारने दिली आहे. तर संपूर्ण माहिती आपण ह्या ठिकाणी पाहणार आहोत. आज रोजी आलेल्या जेवढ्या काही अपडेट आहे तेवढ्या सगळ्या अपडेट मी तुम्हाला लगेच समजून सांगतो. तर बघा, संपूर्ण माहिती पाहण्यासाठी आपण ह्या ठिकाणी आहोत. नवीन अपडेट आली आहे बघा, लाडकी बहीण योजना, लाडकी बहीण योजना लाडक्या बहिणींसाठी नवीन अपडेट आहे. गेल्या शिंदे सरकारने राज्यातील महिलांसाठी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना सुरू केली. मध्य प्रदेश राज्याच्या धर्तीवर ही योजना सुरू करण्यात आली. जून दोन हजार चोवीसमध्ये या योजनेची सुरुवात झाली आणि या अंतर्गत पहिला हप्ता जुलै महिन्यात पात्र महिलांच्या खात्यात जमा करण्यात आला. बघा, सुरुवातीला जर आपण पाहिलं तर पहिला हप्ता जो आहे तो ऑगस्टमध्ये आला होता, ऑगस्टमध्ये हप्ता आला होता. अशा पद्धतीने या ठिकाणी जे पैसे तुम्हाला यायला सुरुवात झाली. आत्तापर्यंत तुम्हाला नऊ हप्ते मिळालेत, नऊ हप्ते लाडकी बहीण योजनेचे मिळालेत. सर्व महिलांना, सर्व लाडक्या बहिणींना नऊ हप्ते मिळालेत का? लाडक्या बहिणींनो लक्ष द्या, मी काय सांगतोय, नऊ हप्ते तुम्हाला मिळालेले आहेत का? म्हणजेच काय तर तेरा हजार पाचशे रुपये, तेरा हजार पाचशे रुपये तुम्हाला मिळालेले आहेत का? कमेंट बॉक्समध्ये पटापट सर्वांनी लिहून पाठवा. तेरा हजार पाचशे रुपये तुम्हाला सर्वांना मिळालेले आहेत का? सर्वांनी कमेंट बॉक्समध्ये लिहून पाठवायचे. तर अतिशय दमदार अपडेट आहे एप्रिलच्या हप्त्यासंदर्भात काय महत्त्वाची माहिती आहे, लगेच आपण पुढचे अपडेट पण पाहूया. बघा, या योजनेअंतर्गत पात्र ठरणाऱ्या महिलांना दरमहा पंधराशे रुपये दिले जात आहेत. जुलै महिन्यापासून या योजनेचा लाभ महिलांच्या खात्यात जमा होतो. जुलैपासून सर्वांना पैसे जमा होत आहेत. आतापर्यंत या योजनेच्या पात्र महिलांना जुलै, August, September, October, November, December दोन हजार चोवीस आणि जानेवारी, फेब्रुवारी, मार्च दोन हजार पंचवीस या नऊ महिन्यांचा लाभ मिळाला. बघा, नऊ हप्ते तुम्हाला आलेत, नऊ महिन्यांचा लाभ म्हणजेच बघा पंधराशे रुपयाप्रमाणे आपण जर नऊ महिन्यांचे केले तर तेरा हजार पाचशे रुपये तुम्हाला आलेले आहेत, बरोबर आहे. आता बघा, फेब्रुवारी आणि मार्च महिन्याचा हप्ता गेल्या महिन्यात म्हणजेच मार्च महिन्यात जागतिक महिला दिनाच्या निमित्ताने पात्र ठरणाऱ्या लाडक्या बहिणींच्या खात्यात जमा करण्यात आला. तीन हजार रुपयांचा हप्ता, तीन हजार रुपये सर्वांना आले होते का? सर्व महिलांना तीन हजार रुपये जमा झालेत का? लाडक्या बहिणींनो पटापट सांगा, तीन हजार रुपये तुम्हाला आलेले आहेत का? तीन हजार रुपये मार्च महिन्यामध्ये. फेब्रुवारीचे पंधराशे बघा, फेब्रुवारीचे पंधराशे आणि मार्चचे पंधराशे असे मिळून तीन हजार रुपये तुम्हाला आलेले होते का? सर्व लाडक्या बहिणींनी कमेंट बॉक्समध्ये लिहून पाठवायचे तीन हजार रुपये आले म्हणून. आता पुढे बघा, दरम्यान आता या योजनेच्या पात्र महिलांच्या माध्यमातून या योजनेचा पुढील एप्रिल महिन्याचा हप्ता कधीपर्यंत खात्यात जमा होणार अशी विचारणा होताना दिसत आहे. सर्व महिला विचारत आहेत एप्रिलचा हप्ता कधी येणार, आमचे पैसे खर्च झाले दादा, आता आम्हाला एप्रिलचा हप्ता पाहिजे, एप्रिलचे पैसे तुम्हाला मिळायला पाहिजे, असं सर्व महिलांचं म्हणणं आहे. बरोबर आहे की नाही? तुमचं पण म्हणणं आहे एप्रिलचा हप्ता तुम्हाला मिळाला पाहिजे. जर तुम्हाला वाटतंय तर कमेंट बॉक्समध्ये लिहून पाठवा. सर्व महिलांनी सरकारला तुम्हाला कळायला पाहिजे की सरकारने त्या ठिकाणी तुम्हाला पैसे जे ते दिले पाहिजेत, म्हणून तुम्ही कमेंट बॉक्समध्ये एप्रिलचा हप्ता पाहिजे असं लिहून पाठवा. एप्रिलचा हप्ता कोणकोणत्या महिलांना पाहिजे त्यांनी लिहून पाठवायचे. आता कधीपर्यंत खात्यात जमा होणार अशी विचारणा होताना दिसत आहे. याच संदर्भात आता एक महत्त्वाची माहितीसुद्धा समोर आली. बघा, एप्रिलच्या हप्त्यासंदर्भात एक महत्त्वाची माहिती समोर आली आहे. काय माहिती आहे, संपूर्ण माहिती आपण पाहूया. बघा, एप्रिल महिन्याचा लाभ कधी मिळणार, एप्रिल महिन्याचा लाभ कधी मिळणार तर बघा मार्च दोन हजार पंचवीसमध्ये फेब्रुवारी आणि मार्च या दोन महिन्यांचा लाभ पात्र महिलांच्या खात्यात जमा झाला. काय म्हटलं बघा, मार्च दोन हजार पंचवीसमध्ये फेब्रुवारी आणि मार्च या दोन महिन्यांचा लाभ पात्र महिलांच्या खात्यात जमा झाला, म्हणजेच तीन हजार रुपये तुम्हाला जमा झालेत. आत्ताच मी तुम्हाला विचारले, बरोबर आहे. फेब्रुवारी आणि मार्च या दोन महिन्यांचे तीन हजार रुपये आठ मार्चपासून जमा होण्यास सुरुवात झाली आणि दहा ते बारा मार्च दरम्यान सर्वच महिलांना या योजनेच्या दोन्ही हप्त्यांचे पैसे मिळाले. आता या योजनेच्या पात्र महिलांना एप्रिल महिन्याचा लाभ देखील लवकरच मिळणार आहे. बघा, या योजनेच्या जेवढ्या काही पात्र महिला आहेत आता एप्रिल मार्चपर्यंत, तर तेवढ्या महिलांना एप्रिलचा जो काही हप्ता आहे तो आता लवकरच मिळणार आहे, अशी माहिती पण आपण पाहिली. स्वतः मंत्री संजयजी सावकारे यांनी सांगितलं होतं. कालच तुम्हाला ती अपडेट मी दिली होती. दररोजच लाडकी बहीण योजनेची दररोज नवनवीन अपडेट येत असतात. कालच मी तुम्हाला ती अपडेट पण दिली होती. आता बघा, फेब्रुवारी आणि मार्च महिन्याचा हप्ता महिला दिनाच्या पूर्वसंध्येला देण्यात आला.
म्हणजेच सात मार्चला तुम्हाला हे पैसे त्या ठिकाणी दिले होते. त्यामुळे आता एप्रिल महिन्याचा हप्ताही सात आठ तारखेला मिळणार का असा प्रश्न अनेकांच्या मनात आहे. बघा, अनेक महिलांच्या मनामध्ये हा प्रश्न आहे की या महिन्याचा जो काही हप्ता आहे तो पण सात आठ तारखेला मिळणार का. आज जर आपण पाहिलं तर सात एप्रिल आहे, सात एप्रिल आहे. जर आजच तुम्हाला पैसे द्यायला सुरुवात झाली तर तुमच्यासाठी आनंदाची बातमी असेल, आनंदाची बातमी असणार आहे, आनंदाची बातमी. तुम्हाला आनंद होणार आहे का जर तुम्हाला आजच पैसे मिळाले? कोणकोणत्या महिलांना वाटतंय की आजच पैसे खरं सरकारने दिले पाहिजे? ज्या ज्या महिलांना वाटतंय आजच पैसे पाहिजे त्यांनी आजच पैसे कमेंट बॉक्समध्ये लिहून पाठवा. आजच पैसे पाहिजेत. कोणकोणत्या महिलांना आजच पैसे पाहिजेत ज्यांनी कमेंट बॉक्समध्ये आजच पैसे लिहून पाठवायचे, कारण कालच श्रीरामनवमीचा त्या ठिकाणी जर आपण पाहिलं तर श्रीरामनवमी झाली आहे आणि आज तुम्हाला त्या ठिकाणी पैसे जे ते मिळायला पाहिजे. तुम्हाला वाटतंय आजच पैसे पाहिजे तर कमेंट बॉक्समध्ये लिहून पाठवा. महिला दिनाचं औचित्य साधून फेब्रुवारी मार्च महिन्याच्या हप्त्याचे पैसे लाडक्या बहिणींना देण्यात आलेले होते. यामुळे आता या योजनेचा एप्रिल महिन्याचा हप्ता देखील सात तारखेपासून म्हणजेच आजपासून पात्र महिलांच्या खात्यात जमा होऊ शकतो असा दावा मीडिया रिपोर्टमध्ये होतोय. बघा, मीडियाच्या जे काही रिपोर्ट आहेत त्यानुसार या ठिकाणी दावा होतोय. सात ते आठ एप्रिल दरम्यान या योजनेचे पंधराशे रुपये पात्र महिलांच्या खात्यात जमा होण्याची शक्यता आहे. बघा, आजपासूनच तुमच्या खात्यामध्ये हे जे काही पैसे आहेत ते जमा होण्याची शक्यता आपल्याला पाहायला मिळते. आजपासूनच आजपासूनच तुमच्या खात्यामध्ये जे काही पैसे आहेत ते जमा होण्याची शक्यता आपल्याला पाहायला मिळते. अधिकृत माहिती नाही आहे, अधिकृत माहिती कोणीही केली नाही, ऑफिशियल घोषणा कोणीही केली नाही, पण निश्चित आहे की तुम्हाला पंधराशे रुपये मिळणार आहेत एप्रिलमध्ये. एकवीसशे रुपये मिळणार नाही आहेत, पंधराशे रुपयेच तुम्हाला मिळणार आहेत एवढं निश्चित आहे. आता पुढे बघा, मात्र या संदर्भात अजून तरी शासनाकडून कोणतीच अधिकृत, बघा काय सांगितलं मी, अधिकृत ऑफिशियल माहिती नाही आहे, ऑफिशियल माहिती नाही आहे. आज पण तुम्हाला हप हप्ता जो आहे तो मिळणार आहे का त्याची ऑफिशियल माहिती आलेली नाही आहे, पण एक शक्यता त्या ठिकाणी आहे. यामुळे याचा एप्रिल महिन्याचा जो काही लाभ आहे तो आज किंवा उद्याला खात्यात जमा होणार का हे पाहणं पण उत्सुकतेचं ठरणार आहे. त्यामुळे तुम्हाला जो काही हप्ता आहे तो आज जमा होतो किंवा उद्या जमा होतो ते पण पाहणं महत्त्वाचं असणार आहे. जर तुम्हाला आजच पैसे जमा व्हायला सुरुवात झाली तर कमेंट बॉक्समध्ये लिहून पाठवायचे आहे, पैसे आले म्हणून पंधराशे रुपये आले सांगायचे आहे. ज्यांना आले नाही त्यांनी सांगायचं आहे दादा पैसे आलेले नाही आहेत. ठीक आहे, तर सर्व महिला भगिनींना, माता भगिनींना हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सर्वांनी सबस्क्राईब करा. लाडकी बहीण योजनेची नवीन अपडेट घेऊन पुढच्या व्हिडिओमध्ये आपण पुन्हा एकदा भेटूया. तोपर्यंत धन्यवाद.